हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तसेच स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये की ज्याचं नाव आहे Bhannat Vlog. तर या ठिकाणी आता आम्ही दर्शन घेऊन जाणार आहोत आमच्या वस्तीवरील देवीच्या मंदिरामध्ये. तर या मंदिरामध्ये आता आम्ही या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. तर या मंदिराचं सध्या बांधकाम सुरू आहे. मंदिराच्या समोर बघू शकता मोठी मोठी दोन चिंचेची झाडं आहे आणि ती खूप वर्षांपूर्वीची जुनी झाडं आहेत. चल तिकडून.
आत काम चालू आहे.
आज जाता येते ना? काम चालू आहे. थांब, बाबाला त्यांना येऊ दे. चांगलं होईल मंदिर, मस्त काम चालू आहे.
कंपाऊंडचं काम चाललंय का?
या ठिकाणी सध्या मंदिराच्या कंपाऊंडचं काम चालू आहे आणि कंपाऊंडचं काम झाल्यानंतर आतमध्ये ते पेवर ब्लॉक वगैरे बसवणार आहेत. आणि ज्यावेळेस पूर्ण मंदिर फायनल होईल आणि त्याच्यानंतर कधी मी ज्यावेळेस परत मंदिरात येईन त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत ह्या मंदिराचा व्ह्यू मी परत एकदा शेअर करेलच. हे दोघे पण आता आलेले आहेत आणि आता चला आपण जाऊया मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. बघू शकता मंदिराचं काम चालू असल्यामुळे सगळीकडं म्हणजे अशी धूळ वगैरे दिसत आहे आणि मंदिरातल्या मूर्ती पण बाहेर आणून ठेवलेल्या आहेत.
मंदिराचं काम चालू आहे. मंदिराचं काम चालू आहे म्हणून मूर्ती इकडे ठेवली.
जत्रा यांना उरकायची, जत्राच्या आधी काम.
ते ओपन करा ना जरा वेळ.
इकडे बाप्पा कर, इथे इकडे बाप्पा करायला इकडे
इकडे बाळा मंदिर इथं ठेवलंय बाप्पा त्यांनी इकडे.
वटीन ते आणलं काय?
तर आता या ठिकाणी देवीला आणलेले नैवेद्य वगैरे ठेवून देवीची ओटी वगैरे मी भरून घेते.
ते उघडाव बोले बाबा.
ठेवू नको, ती आई ठेवीन.
चार. आणा बाळाला इकडं, बाळाला आण मम्मी. ठेवले.
सरक, नारळ ठेव. नारळ फोडायचं नाही व्हायचं.
कोण म्हणलं?
पाणी घेऊन द्यायचं.
पाणी द्या.
हे घ्या हो.
हे घे आपलं पुडा बांधून. बाळाला आण ग मम्मी इकडं.
बाप्पा केला का तू? इकडे वायरी तिथं.
कडा कडा मम्मी
वायरी करंट बसन ना. बाप्पा कर.
जय जय बाप्पा.
नीट कर, हात जोडून वाकून.
जय बाप्पा जय.
पाया पड, वाकून पाया पडायचं.
जय जय बाप्पा जय.
दे इकडे बाप्पा मोबाईल. पड विहान, पाया पड वाकून. आव भी त्याला पाया पडायला सांगा. नीट नाही पाया पडला तो.
इकडे बघा.
एवढा लांब आलो, नीट नाही पाया पडायचं.
कर बाप्पा नीट. तसं नाही, वाकून नीट.
डोकं टेकून, डोकं टेकून.
चल, ठीक आहे, बस, चल उठ.
चल विहान बाळा, ते बघ हंबा, बघ हंबा. विहान, हंबा बघ, हंबा बघ ना. किती आहेत हंबा. <laughs> चला. हा, 1.25 महिन्याची झाली, 1.25 महिन्याची. हा, हे काय झोपलीच आहे. नाव यशस्वी ठेवलं.
अय्या, छान डोळे उघडले.
<laughs>
ए शशी, ए लब्बर.
झोपली ती, बाहेर आली, हव्याला हवा लागते ना. बरं आहेत ना?
पुण्यावरून कधी आले?
आम्ही ही जन्मली त्याच्या आदल्या दिवशी आलते, दुसऱ्या दिवशी दुखायला लागलं, मग डिलेवरी झाली. हा, आणि मग आता शाळा होती ना याची, देव वगैरे सगळं करून मग पुण्याला जायला बरं.
हा मग काय.
हा, मग आता आज 1.25 महिन्याची 2 दिवसापूर्वी मग तिथल्या देवीला नेऊन आणली, जावळ वगैरे काढलं. मग सटूबाईला म्हणलं जावळ वाहू आणि आपल्या देवीच्या सवासणी घालून, सटूबाईच्या सवासणी घालून मग पुण्याला जायला बरं.
हा मग
मग देवाचं करून आपलं सगळं परत आता ह्याच्यामुळं आरामाला टाइम पण नाही ना.
गरम नाही होत त्याच्यात.
आणि एकाला दोघं पाहिजे, मग म्हटलं परत लई नको अंतर आपलं होऊन गेलेलं बरं. हा, नंतर आपल्या आपल्या कामाला मोकळं लागायला, नंतर मग परत बसा 6 वर्ष 10 वर्षांनी विचार करत, मग वय वाढत, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, चला या पुण्याला आल्यावर घरी. चल बाळा, हळू हळू हळू, त्याला सवय.
तर हे आजीन ते होते आमच्या वस्तीवरचेच आणि हे मी नेहमी मंदिरात वगैरे आले तरी भेटतात वगैरे, बोलतात छान. त्यांच्यासोबत छान गप्पा वगैरे होतात दरवेळी. तर आता खूप दिवसांनी भेटल्या होत्या, पण इकडे मम्मी ते पण थांबले होते, त्याच्यामुळे मग पटकन आले.
चला मुलगी आहे आता. हा ए बाळा, चिखलात पाय नको देऊ.
चिखला चिखला कसं झालंय?
चिखल ते काम चालू आहे ना मंदिराचं, हा मग त्याच्यामुळे झालाय चिखल.
चल लवकर, चल तू मागं बघ, चल.
जर तुम्ही 1-2 दिवसापूर्वीचे ब्लॉग बघितले असेल तर तुमच्या लक्षात येईल आता आम्ही कुठल्या ठिकाणी आलेलो आहोत. तर जे कोणी नवीन ब्लॉग बघत आहे त्यांच्यासाठी हे जे मंदिर आहे हे हनुमानाचं मंदिर आहे आणि हे मंदिर आमच्या एकदम घराच्या समोरच आहे. तर आता ह्याच मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं बाकी होतं. सगळ्या मंदिरांमध्ये आम्ही दर्शन घेऊन आलो. तर ह्या मंदिरामध्ये आता दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत घरी. घरी गेल्यानंतर आहे देवीच्या सवाष्णी आणि मग सवाष्णी वगैरे घालायच्या आहेत. आणि मग झालं सगळे देवदेव करून झाले यशस्वीच्या जन्मानंतरचे. तर याच मंदिरामध्ये चैत्र महिन्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह भरतो. हा सप्ताह 5 दिवसांचा असतो आणि या सप्त्यामध्ये सकाळी म्हणजे पहाटे 4 ते 6 काकडा असतो. तसंच सकाळी 9 ते 11 गाथा भजन असतं. संध्याकाळी 5:30 ते 6:30पर्यंत हरिपाठ चालतो. रात्री 10च्या नंतर हरिजागर चालतो. असे 5 दिवस हा सप्ताह असतो आणि रात्री 7 ते 9 कीर्तन असतं. आणि असं 5 दिवस छान सप्ताह चालतो. आणि ह्या 5 दिवसामध्ये पुणे मुंबईला जी जी फॅमिली राहतात त्यातले प्रत्येक मेंबर ह्या 5 दिवसात त्यांना जसं पॉसिबल होईल तसं एक दिवस तरी गावाला सप्त्यासाठी येतात. तर विहानचे बाबा पण हनुमान जयंतीच्या दिवशी सुट्टी टाकून गावाला येत असतात, कारण 5 दिवस तर पॉसिबल होत नाही लहान मुलांमुळं किंवा जॉबमुळं येणं. पण एक दिवस ते आवर्जून गावाला येतात हनुमान जयंतीच्या दिवशी आणि म्हणजे सप्त्याला थांबतात आणि मग परत संध्याकाळी पुण्याला येतात. चला तर जाऊया आता आपण घरी.
मोटर असा मस्त गाडीचे आहेत.
तर आता या ठिकाणी 5 सवाष्णी जेवू घालायचे आहेत, त्यांना मी आता घेऊन आलेले आहे. आता हळदी कुंकू वगैरे लावून घेते.
साराच्या वाट्या अगं ताटात ठेवल्यात सार तो पाहिलं का? सार
लाईट गेल्यावर काहीच नाही येत आहे का नाही? लय गरम होतं.
बाई लाईट गेल्यावर तर झोप
त्या झाडांखाली बरं वाटत आहे तिथं, है ना?
हा.
बस होतच नाही बाहेर.
राहू दे अर्धेच
रात्री पाहुणे आले ना,
नको नको अहो घेणार नाही मला.
हा,
हे बाई मी ते घास घेतला एक.
जवळजवळ 11 वाजेपर्यंत बाहेरच बसलो होतो.
तिथं तर
कोण आता
सार भात खाणार
लय छान हवा लागत असेल,
तरी गावातून त्या
नको नको,
है ना?
हा.
मला हे नाही होणार काही.
तिथं लय छान हवा लागत असेल.
हम्म.
म्हटलं बरं आहे का?
तू अजून बघितलं नाही मध्ये छान हवा लागत असं.
हा, बरं आहे तुमचं, बरं. मी आलेली आहे, फक्त तुम्ही राहायला गेले नाही आले.
काम चा हा.
राहायला जायच्या आधी बघून गेले सगळं.
एकटा ती पुढं उभं.
नारळ कुठला येथा कांदाच्याला फोडलेला?
तिथं ठेवायला सांगितलं त्यांनी, ते म्हणले फोडू नका, देवाचं काम चालू आहे ना, ते म्हणले नंतर
ते आता हे चाललंय ना, काम चालू आहे.
हा हा, बरं जाऊ दे.
फोडा. मग यात्रेला गेले ना तुम्ही, मग नारळ फोडा मग.
तसं फोडाय आपण कायमच फोडितोय, पण मग ते काम चालू आहे ना तेव्हा ते म्हणजे फोडू नका इथं.
तुम्हाला करावं दोघींना शीतल.
हा,
हा,
पण ते दादा जेवणार आहेत ना, मग ते
मग जेवते ना पप्पून ते जेवतील ना.
दोघ जण जेवतील ना.
हिचा टायमिंग जाईल पार पुढच्या पुढं मग.
हा ना, तिलाच टाइम आहे, माझं काय नाही, जेव.
हा बस.
हा,
तू जेव मग लागलं तर ते तिघ जण जेवतील, तू वाढ त्यांना.
जेवतील ना मम्मी पण, ते पण उपाशीच असतील ना सकाळपासून.
हा, बरोबर आहे, पार तुझ्या टायमाचा पार.
गेली ना तो
वय लवकर पट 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 खाली खाली.
गेली का?
गेले.
जेव तू. अगं ते याचंच होतं नुसतं पूर्ण ते.
म्हणतो मी आता इथंच राहणार आहे. आहे का नाही? पळ्या राहणार नाही.
नाही, आजाला पळायला
ए मम्मीला मम्मीला द्यावं साराचं.
एकदा जेवल्यावर
आहे ना.
तिखट झालाय काय?
नाही मला काय झालं?
नाही म्हणते.
मला तिखटच लागला.
काय?
झाले का देवा देव व्यवस्थित?
हा, सगळं झालं व्यवस्थित.
त्यांना दे थोडं.
घे ना एक छोट्याचे घे.
घ्या एक गोळे बारीक आहे, घ्या घ्या म्हणा.
तिला डायबिटीस आहे ना मम्मीला, गोड नाही खायचं. तुम्हाला घ्या ना थोडीशी, तुम्हाला घ्या ना.
आपण एकदा एकदा पोळ्या खाल्ल्या आपण.
ठेवली
नाही खावा. घे तुला घे, इकडे दे मला पण.
आमच्याकडे मध्ये सगळे पाहुणे रावळे सगळे सगळे जेवून आहे ना.
तुम्ही पण पोळ्या केल्या
हा, एक पोळी राहिली.
आज पाडवा आहे म्हणल्यावर प्रत्येकाच्या घरी
हा, सगळ्यांच्याच घरी पोळ्या.
उलट पण आज मुहूर्त चांगला होता ना, म्हणजे हे सगळं देवाला जायला.
गुळवणी नको का तुला? गुळवणी घे.
घेतलंय, घेतलंय. बसू का इथं मी?
बस बस बस.
तुम्ही पुढे सारखा जरा.
पुढं बर.
घ्या
नेमका सव्वा महिना पण झालता परवा, मंगळवार पण आलता आणि मंगळवारीच गुढीपाडवा आलता. मग म्हणलं हा मुहूर्त चांगला आहे ना देवाला जायचा.
पोळी घे आणि झाकून ठेव.
नाही, मी घेतली तुम्हाला थोडं अर्धे अर्धे
हा, पाहिजे तर का कोणी घेईल, पण झाकून ठेव.
यात्रेच्या दिवशी तर सवासणी केल्यावर लय होत आहे ना. निवडच्या पण यात्रेच्या दिवशी असतात ना सवासणी, सवासणीच मिळत नाही जेवायला.
ते काय घेतलं ना मी.
मग फक्त पकडून आणायच्या, ताटावर बसवायच्या, हळदी कुंकू लावायचं, तर झालं. प्रत्येकाच्या घरी सवासणी असतात यात्रेच्या दिवशी.
तसं यात्रेच्या दिवशी नाही करायला.
बाय मला ते मळबाईची
काय भात देऊ का?
मळाबाईच्या यात्रेच्या दिवशीच असतात.
दर वडिलाचं आहे ना बाई, म्हणजे आता कोण मिळतं पण पहिले आहे ना आम्हाला झाली पाळी नाही आली
भात घे थोडा. थोडा घे. हे असं काय करते?
सवासणी.
तशी बाई लागायची.
पण नाही. काय देऊ तुला?
9 वर्ष आमच्या आई जेवत होती. जायचं कुठं कोरडं भाकरी खायची आणि निघायची.
जेव पण सगळे जेवलेत ना त्याच्यामुळे.
उचलून न्यायचं.
पोट भर.
या घरातून त्या घरातून, त्या घरातून त्या घरातून.
गुळवणी द्या ना हो.
गुळवणी देऊ काय? इकडे घ्यावं गुळवणी.
मी एकदा गेले होते बाई. अख्खं कोंबडवर पालथी घातली बाई.
त्याला गुळवणी पोळी आवडली बघ.
त्याला पोळी लय आवडते, मी प्रत्येक सणाला करते ना, ते खातो.
पाहुणे का?
जेवल्या आहे ना ते पुरण वाटून देते, मग घेऊन जा.
पोळी द्या त्याला अजून.
मला नव्हता घ्यायचा.
नव्हतं घ्यायचं काय?
नाही, यातलीच आहे, तो खाईन अर्धी.
काय नाही बघ, काय ना त्याच्यातलं.
मला एवढं
येणार आहे इकडे.
ए, मला एक भजी दे, मी त्या भजी बरोबर खाते. मला सारं
मी तुला भात घेतो, जेव पोट
सार नको म्हणते.
तुम्ही जेवा.
तिखट झालं काय?
मला तर तिखटच लागलं.
मला तिखट लागलं.
मी तर म्हणते नाही, काय म्हणते?
तू सार खाऊच नको.
मी खाल्लंच नाही तिखट आतापर्यंत. अर्धा चमचा तेलाचं आणि एवढं एवढं मिरचीचं आणि मोजून एक चपाती.
इकडे घे
सव्वा महिना झाला.
थोडा दे बरं का मला.
असं झालं कवा खाईन. पण मग तिच्यासाठी
मसा.
मम्मी म्हणते खा. अगं, मम्मी म्हणते खा खा, पण नाहीच खाल्लं मी. म्हणलं नको, नंतर आयुष्यभर खायचं आता थोडे दिवस.
घे घे भात दूध घेते का मग?
नाही नको, मी खातो पोळी. पण भात नको.
आवनी लवकर उठली.
काय लवकर उठलं का आता वाजलात किती?
भजी चालतात खाल्लेली.
बरोबर उठली ती सकाळी.
3 वाजले.
आणू उठली का? आणू तर कधीच उठली.
किती वाजले? किती वाजले? 3 वाजले. इकडं नमस्कार आहे इकडे.
3:15.
3:15च्या आधी उठायचं.
उठणार नाही जायचं.
तिची परीक्षा झाली की नाही अजून?
नाही ना.
त्याची आता शाळा चालू झाली आता.
हा का?
बरोबर डिलिव्हरी सुट्टीत झाली.
हा का?
त्याची शाळा करून एक दिवस आधी आले, दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाली.
हम्म.
आता सव्वा महिना झाला, आता उद्यापासून शाळा चालू झाली.
बरं झालं ना.
सगळं मापात झालंय सगळं.
उद्यापासून शाळा चालू.
हा ना.
आपण.
हा काय?
पोळी खा.
हम्म.
भजे देऊ का तुला? कुरडाई देऊ का अजून?
शाळा नाही बुडली त्याची.
हा ना. तिकडून आम्ही निघालो ना.
हम्म. हा, तुम्ही नाही का त्या दिवशी आले हॉस्पिटलला? त्याच्याच आधी 2-3 दिवस मी आले आणि आले आणि दुसऱ्या दिवशी पोट दुखायला लागलं. तिसऱ्या दिवशी हॉस्पिटलला आणि रात्रीच जन्मली ही.
ही मला म्हणली होती अशी आले आपण जाऊ एक दिवस भेटायला. म्हणलं जाऊ एखाद्या दिवस जाऊ दे मग जाऊ.
तुम्ही मला भेटायला म्हणून आले आणि तेव्हा डिलिव्हरी झाली होती.
हा.
आम्ही म्हणलं आधी जाऊ ना म्हणलं.
हा.
ते घरी येणार होते
मला काय म्हणतो माहिती आहे?
मी आले तिकून आणि लगेच.
ना भेटायला म्हणून.
मला काय म्हणलं माहिती आहे का?
हा.
म्हणतो ह्या गाडीवर नको तू बसू. म्हणलं का रे? म्हणलं ही गाडी कोणाची आहे? म्हणतो माझ्या पप्पांची. नाही म्हणलं माझ्या बाळाची आहे. मी बसणार आहे.
हम्म.
म्हणतो पप्पांना खूप फास्ट चालवतात, तुम्ही पडाल, गाडीवर नका बसू. आणि म्हणलं तू कुठं बसणार आहे?
कोण म्हणतो?
तो म्हणतो तो.
म्हणतो नाही मी बसणार आहे, मला नाही पाडणार.
तो असं म्हणला काय आजीला?
हम्म. हे महिनाभरात मम्मीला आणि त्यांना इतका त्रास दिलाय ना. मम्मी एक दिवस आल्या भेटायला, मम्मी जेवायला बसल्या, अंगावर डायरेक्ट मम्मीला जेवता जेवताच दिलं पाडून. आवरणच मम्मींना.
तो का?
हा, मम्मी जेवत होत्या, मम्मी गेली होती हॉस्पिटलला, पप्पा मम्मी नव्हते घरी. डायरेक्ट मम्मींच्या अंगावर आजी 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 करून आजीला फार झोपून टाकलं, आजीला आवरानाच.
तुला लय वेळायला लागला का रे?
मला
लागतोय ना. लय दिवसांनी भेटलो.
नाही, तो सगळ्यांनाच तसं करतो, लय त्रास देतो.
छोटा आहे.
सगळ्यांनाच.
नावकरी नाही तो, नाही नावकरी, आता हीच असायला बसली है ना.
मम्मीचं नाही ना.
हम्म. मम्मी ते तिकडचं पण असतं का माहेरचं पण?
नाही इकडचं म्हणजे ब्राह्मणाला विचारलं तर काय तो म्हणलं नाही नाव
मग नाही, मम्मीने विचारलं ना. मग आता गेली होती ना हिचं नावरास काढायला तेव्हा, तर नाही तो हिच्या उलटा हातावर आहे इथं खून, जन्मखून असते ना.
मी त्याला
आजी का बाबा आहे?
काय उन्हाची जुळई लागती बाबू.
हिचं नाही अजून जन्मपत्रिका काढली, लगेच नको म्हणलं आता. याच्या झाला 4 वर्षाचा ना, थोडं मोठं झालं ना.
क्लासवरून मी त्याला क्लासवरून
फक्त नावरास काढले, नाव ठेवायला आपलं.
म्हणतो मी
जेवताना नसतं बोलायचं,
पुण्याला जायचं.
जेवताना बोलायचं नसतं.
पाणी घेतलं जा.
ती म्हणते मी पाहुणे नाही घेऊ हात लागतात.
मला वाढीचं तुम्ही.
तुम्हाला घ्या ना.
पाहुणीला वाढायचं.
आता माझ्या समोर आहे म्हणलं.
नाही भात सार भात दे ना त्यांना. घ्या थोडं.
तुला घे ना मी भात त्यांचा.
का बरं लय कमी? मी हाय आले तुमच्या बरोबर जेवायला घ्या. मी नाही काय खाल्लं, घ्या.
भात देतो अजून त्याच्यात थोडासा तिखट लागतंय ना, भात घे
थोडं घ्या.
हा.
ना.
झालं.
नाही तिखट सार तसा.
थोडा द्या बरं का.
झालं दे.
नाही बरं त्यांना बी सण यांना पोरी
नाही झालं.
हम्म.
आवरलं का आता? ते पोर रडत आहे खाऊन.
बाथरूममध्ये जाऊ का?
हम्म.
अहो
हँड वॉश करा
आले झाले
झालंय झालंय, जरा दम घे जरा.
ना. बाबांकडे जा, गुले बाबांकडे जा तिकडे.
जेवायला या आत्या.
झालंय, कधीच झालं.
नाही बाई, जेवण झालं.
बाळाका जाऊ नको का,
एकदा जेवण झालं, आपण घास नाही खाणार.
जेवा ना थोडं.
थोडं जेवा.
एक घास नाही खात. जेवल्याच्या नंतर नाही, जेवायच्या आधी किती बोला.
एक एकच टाइम जेवते बघ. नाही
आले बरोबर.
पोर रडते.
नाही, जाऊ दे, जाऊ
जा बरं.
आणि तुला आम्ही फोन दिला.
दे.
आई गेली ते मामा घरी.
जाऊ दे. लाख लागून.
मामा घरी गेली, तुला माहित नाही का? हा? आता बाळ तुम्हीच सांभाळा.
हो.
त्या किती वर्षात झाल्या आता त्या दोघी जणी, त्या ट्विन्स आहेत त्या 2 वर्षाच्या ना, त्या लय पळतात ना.
आलेच ना. बरं तू तर काय रे माणसांना
पळत.
तिचे थोडा भात घे ना म्हणे.
तिला मी तेच म्हणलं.
गिळाय पाहिजे ना.
वज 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 घे आणि झोपून घे जेवल्यावर.
नको नको. हा, आता त्या उठल्या आया माझ्या ना, आता त्या झोपून. एवढी आवाज ऐकला तर आलते आतमध्ये झोपाय.
दार लावून घेतले त्यांना फोन.
पुन्हा साबण निघत या बाहेर.
उन्हात लय ऊन आहे ना बाहेर.
बाहेर बाहेर जातो उगाच आणखीन तमाशा.
मग एकीचं तसंच झालं ना, आता त्या बाकीच्यांना ऍडमिट केलं, ती एक राहिली ती चांगली.
म्हणजे वट्ट्यावर किती ऊन चटके लागत असेल.
जे पाय वाजले लागलं करून त्याला ऍडमिट करायला लागलं.
तेव्हा सातच चालू होती है ना.
किती पाचच्या पाचही पुरी ऍडमिट होत्या आमच्या.
त्यावेळेस आमच्याकडे सगळी मम्मी ती आजारीच होती है ना.
हा.
मम्मी आदल्या दिवशी जाऊन 2000 रुपये घालून आलती, पप्पा पण आदल्या दिवशी जाऊन आलते, आजी पण आजारी होती, सगळीच आजारी होती. आणि मी आले इथं तर मी पण आजारी होते, त्याच्यातच डिलिव्हरी झाली.
तेव्हा बहुतेक 7च चालू होती.
ते तुझ्या बरोबरची ती पोरगीची झाली का डिलिव्हरी का जुन्नरला?
झाली ना ती. कोण ती ना पानसर यांची तुमच्या तिथली?
नाही नाही, ती नव्हती का
हा.
तिची नाही झाली, नाही
तो आताशी होती.
नाही.
झाली, पण ती पण तशीच करत होती. दोघींच्या पण नाही झाल्या.
विशेष झालं असेल.
सिजर जुन्नरला पाठवलं. ती डॉक्टर ओळखीची होती ना आपल्या तिथली, त्याच्यामुळे आपल्याला काहीच त्रास नाही झाला. म्हणजे असं तसं बघितलं तर असं राग राग नाही किंवा काय काय कसं करतात डॉक्टर. तिचं किती हाल झाले माझे. आपल्यासोबतच आलती रात्री 2ला.
तुझ्या खाटी शेजारी होती ती.
हा, माझ्यासोबतच आलती 2 वाजता. तिला माझ्यासोबतच कळा येत होत्या. मी 5ला डिलिव्हरी झाली, दुसऱ्या दिवशी 11-12 वाजले तरी तिची डिलिव्हरी नाही आणि तिला कळा तर येत होत्या. जुन्नरला पाठवलं. सिजर झाला.
मला बाईने सांगितलं.
काय झालं?
मावशीला इच्छा तोंड आलं, इलाज काय करायचं? मावशीला सगळं माहित असतं. 8 दिवस झालं तोंड आलंय.
काय दवाखान्यात जायचं?
दवाखान्यात नाही, आयुर्वेदिक आपलं घरगुती उपायाने बरं होतं त्यांना.
हा, आता ते उमराचं हे कसं नसेल ना जवळ,
पानाला फोड
हे काय इथं पाणी आपलं.
मग त्याला ते फोड येतात ना, ते खायचं.
आपले आहे ते खायचे.
किंवा आपलं ते तोंडले नसतात का बाजारात मिळतात, ते तोंडलं खायचं.
हा, ती खातात.
तोंडावून खायचे.
आपल्या थोडं काय झालं का दवाखान्यात?
त्या दवाखान्यात जाऊन गोळ्या खायच्या किती.
सारखं दवाखान्यात मी रोज एका
दवाखान्यात जाऊन जाऊन आहे ना शरीराचा हाल होतात, आहे की नाही?
हा, आणि
सकाळी जेवल्यावर तेरा
गोळ्या खाऊन खाऊन शरीराचा.
गोळ्या काही चांगल्या असतात का?
रात्री
मी दिसायला
आता मम्मी.
कवळे डॉक्टर जायचं.
कशी दिसेल हो, मला एवढं एवढं काय घेतलं म्हणजे डोक्यावर मला चालतच नाही येत आणि पायावर बसता येत नाही.
हा ना.
वाकून काही काम करायचं म्हणलं तर कमरला जाते.
तुमचं पण दवाखान्यानीच झालंय ना हे सगळं? मम्मीचं पण दवाखान्यानीच झालंय. मम्मीला गोळ्या किती मम्मी सकाळी 10-12
मी लई गोळ्या खाते.
तेरा तेरा गोळ्या मध्ये सकाळी 13, संध्याकाळी 13.
गोळ्या, सकाळी 13, संध्याकाळी 13 गोळ्या.
रोज गोळ्या खाते मी लई. गोळ्यावर चाललंय माझं सगळं.
गुडघ्यांनी तिला खाली बसते, माझ्या लक्षातच नाही, ती खाली बसत नाही कधी जेवायला. आज कशी बसली काय माहिती. असं दुसरी गेल्यावर ते नाही म्हणून बोलत ना, सवासणी नाही झालं.
तिथं बसली असते ना.
बाई काय गं त्या सोन्याच्या याला काय करत
आम्ही काय
बघ ना कसं केलंय ते.
कोणी काय
काय तू म्हणते नाव सांगू नको.
उंदरानी एकदा आम्ही रात्रीच झोपलो होतो, लय वर्ष झाले तेव्हा. मांजरीने उंदराच्या मागं उडी मारली, उंदराने माहित तोंड.
आता नाही अगं.
लय वर्ष झाले तेव्हा, नवीनच लग्न झालं तेव्हा.
हा, अहो आता मी हा
तेव्हा दिवाळीला वगैरे आजी वगैरे असायची, पप्पा असायचे.
मग त्यांचं काही कारण सांगितलं का म्हणजे आणखीन
मग ते
हा ना,
येड्यावानी करतात.
हा मग आता गाराणीच सांगत जाय.
म्हणजे असं असतं का?
काय माहिती बाई.
राहू दे इथं, त्यांना जेवायचे ना.
हा, त्यांना ताट आलं, राहू दे तिथं.
त्यांना ताट दोन ताट धुवून आणून ये ना काय दोघांना
हा.
पप्पांना बरं लागू का लागत असं.
येईल.
हा ना, त्यांना.
ऐक बाई, जाऊ का आता बाई? जरा बाई म्हातारी.
पोळ्या झाल्या, सवासण्या झाल्या. सारखी बारकी तीन आहेत, बारकाली बारकाली. त्यांचं बघायचं, गुराचं बघायचं, घरातले बघायचं. दररोजची 1 वाजती जेवायला कंप्लीट.
आणि ज्याला सगळं व्यवस्थित करायची सवय असते त्याला वेळ लागतोच आहे ना.
आणि पुरीच आमच्या ऐकायचं पर लाद्या बिद्या पुसल्या लुसल्याशिवाय दवा पार लाद्या बिद्या पुसून होती, मग त्यांच्या आंघोळीन, मग त्यांचं ते झोपावणं आणि मग जेवण. नाहीच फार काही झालं तरी त्याच्याशिवाय नाहीच.
ते रोजचं रुटीन ठरलेलं असतं त्यानुसारच.
रुटीन ठरलेलं हा. पण एक दिवस आणि त्या पुरी आता फिरत्यात ना.
मी तर विहान लहान होता ना तेव्हा मग पाठ लवकर उठायची.
तू पाणी नाही केलं बरं का.
विहान पाणी पी. ही अन्वी, ही तन्वी.
एक आणवी, एक तन्वी.